अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड शहरामध्ये बऱ्याच दिवसापासून अनेक कार्यक्रम घेत आहेत, परंतु या ठिकाणी सर्वांच्या कामाला यावा करिता या ठिकाणी डॉक्टर मनोज राजजी भंडारी यांनी अतिशय चांगला उपक्रम घेतलेला आहे की जेणेकरून गरीबातल्या गरीबात तळागाळातील जनतेला या छत्र्यांचा उपयोग व्हावा याकरता या ठिकाणी छत्र्याचं आयोजन केलं होतं आणि या ठिकाणी छत्र्याचं वाटप संपर्क प्रमुख माननीय बबनरावजी थोरात यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आलं. नांदेड जिल्ह्यातील जवळपास सगळेच कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यानिमित्त आपल्यासोबत उबाठा गटाचे माननीय बबनरावजी थोरात आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करतो. सर, काय सांगाल त्या कार्यक्रमाविषयी?
महाराष्ट्रभर भगवा सप्ताहाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून नांदेड जिल्ह्यामध्ये विविध उपक्रम राबवून शिवसैनिकांची एक मजरमोट उभी केली जाते आहे आणि या भगवा सप्ताहाच्या निमित्तानं घर तेथे शिवसैनिक आणि गाव तेथे शाखा हे आमचं उद्दिष्ट आहे आणि ते उद्दिष्ट साध्य करावं, त्या उद्दिष्टातून लोकांच्या हिताचे काम व्हावं, लोकांच्या अडीअडचणी समजावून घ्याव्यात आणि त्या अडीअडचणीवरती तोडगा काढण्यासाठी संघटन उभं करावं, या माध्यमातून विविध उपक्रम आम्ही राबवत आहोत. आणि आज सकाळपासून दप्तर वाटप, छत्री वाटप यासारखे उपक्रम राबवून लोकांच्या मनामध्ये लोकांच्या अडीअडचणी घेऊन जाण्याचं धोरण आम्ही अवलंबलेलं आहे.
या ठिकाणी जवळपास विधानसभा निवडणुका जवळ येत आहेत, तर त्या अनुषंगाने काय सांगणार आपण जनतेला?
नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जागा जिंकण्याचा आमचा इरादा आहे आणि त्या दृष्टिकोनातून नांदेड जिल्ह्यातल्या 9च्या 9 मतदारसंघामध्ये भगवा सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे. अधिकाधिक जागा आम्ही लढू आणि जिंकू.
या ठिकाणी मनोज राजजी भंडारी यांनी अतिशय चांगला उपक्रम घेतलेला आहे की जेणेकरून गरीबातल्या गरीबात तळागाळातील जनतेला या छत्र्यांचा उपयोग व्हावा याकरता या ठिकाणी छत्र्याचं आयोजन केलं होतं आणि त्यानिमित्त आपल्यासोबत डॉक्टर मनोज राजजी भंडारी आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. या ठिकाणी माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण हा कार्यक्रम घेतलात आणि अतिशय उत्साहात या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाला आहे. तेव्हा आपला संदेश साहेबापर्यंत जावं याकरता काय सांगणार साहेबांना संदेश?
आमचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज या ठिकाणी सामान्य असंघटित कामगार यांना सर्वसमावेशक यांना छत्रीचं वाटप केलेलं आहे. जे छत्री यांना पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये त्यांना त्यांच्या संरक्षणासाठी त्यांना काम येईल. आमचा उद्देश एवढाच आहे की आमचं मूळ मंत्र जे आहे 80% समाजकारण, 20% राजकारण, या मूळ मंत्रानुसार आम्ही मागच्या 40 वर्षापासून बाळासाहेबांच्या विचारांना आम्ही काम करत आहोत. बाळासाहेबांच्या विचारांना मला प्रेरित करून प्रेरित घेऊन आम्ही आज जनतेसमोर वेगळ्या वेगळ्या उपक्रमाने आम्ही काम करत आहोत. मागच्या महिनाभर खाली ज्या वेळेस पेरणीचे दिवस होते त्या दिवसामध्ये सुद्धा आम्ही शेतकऱ्यांना 2000 खत आणि 2000 बी बियाण्याचं बॅग वाटप केलेले आहेत, जेणेकरून त्यांना एक आम्ही बी बियाणे बॅग म्हणजे मुगाची बॅग दिली, एक 2 किलोची बॅग दिली. त्या मुगाच्या बॅगमध्ये त्यांना जवळजवळ 5 क्विंटल मूग तयार होईल. त्या 5 क्विंटलच्या मुगाची किंमत जर आपण धरल्या गेली तर 25,000 रुपये त्यांना मदत होईल शेतकऱ्यांना. ह्या दृष्टिकोनातून आम्ही शेतकऱ्यांना मदत केली. आजच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वसामान्य सर्वसमावेशक गोरगरीब कामगारांना आम्ही या छत्रीचं वाटप करून त्यांना मदत केलेली आहे.
या ठिकाणी येणाऱ्या काही दिवसामध्ये या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका देखील आहेत, त्या अनुषंगाने आपण जी जनता आहे त्यांना काय सांगणार?
हे बघा, शिवसेना हे पक्ष नेहमीच 80% समाजकारण राजकारणाच्या माध्यमातून नेहमी जनतेसमोर जात असते. मी 1984-85 पासून मी पक्षात काम करतो. त्यांचा एकच उद्देश होता की सर्वसामान्य गोरगरीब जनतेना आपण मदत करावी आणि मदत करून त्यांना कसे त्यांचे प्रॉब्लेम कसे हॉल होईल ते आपण जाणून घेतले पाहिजे. की आपण कितीही मदत केली आणि कितीही आपण त्यांच्या समोर गेलो तर वरच्यावर त्यांचे तसे लोक निर्माण होत असतात, त्यांना त्या लोकांना त्यांच्या समोर जाऊन त्यांना मदत करावी आमचा उद्देश आहे. आणि येत्या निवडणुकीमध्ये आम्ही उद्धव साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या निवडणूक लढवण्यासाठी आम्ही तयार आहोत. पक्षाने आम्हाला कोणाही मशालच्या माध्यमातून आम्हाला तिकीट दिलं तर आम्ही ते निवडणूक लढू आम्ही त्या पक्षाला आम्ही आमच्या नांदेडतून जागा घेऊन देऊ.
आजच्या दिवशी आपण किती छत्र्याचं वाटप केलं?
आज आम्ही एक आमचा उद्देश आहे की 15,000 छत्री आम्हाला गोरगरीब आणि सर्वसामान्य सामान्य समावेशांना आम्हाला द्यायचं आहे. आजचा टप्पा 4,000 छत्र्यांचा वाटपाचा टप्पा होता, तो आज आम्ही पूर्ण पार पाडलेला आहे.
या कार्यक्रमाला आजच्या छत्री वाटपला कोण कोण आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित होते?
आज हे कार्यक्रम करण्यासाठी भगवा सप्ताह आणि छत्री उद्धव साहेबांच्या वाढदिवसाच्या छत्री वाटप कार्यक्रम ठेवलेला होता. या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बाबूराव थोरात साहेब या ठिकाणी ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यासोबत आमचे या मतदारसंघाचे संपर्क प्रमुख भागवत कदम हे होते. या जिल्ह्याचे सगळे या जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख व इतर जिल्हा प्रमुख या कार्यक्रमात उपस्थित होते. या जिल्ह्याचे सर्व सहसंपर्क प्रमुख हे तेही उपस्थित होते. सर्वच आमचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. त्या सगळ्यांनी आम्ही आज हा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडलेला आहे.
या ठिकाणी पुढच्या निवडणुकीच्या संदर्भात आपली प्रक्रिया काय आहे, काय आपला विचार आहे?
मागच्या काळामध्ये एक शिवसेनेवर जी गद्दारी झालेली आहे, भाजपने जे विश्वासघात करून शिवसेनेचे फोडाफोडी करण्याचा कारस्थान त्यांनी केलेलं आहे, त्यांनी पाप त्यांनी केलेलं आहे. त्या पापाचा त्यांना आपण यापुढे त्या 24 मध्ये ऑक्टोबर 24 मध्ये त्यांना धडा शिकवायचा आहे. त्या पापाचा त्यांना आपल्याला त्यांना सबक द्यायचा आहे. हे आम्ही या येत्या विधानसभेत आम्ही त्यांना सबक देऊ असं आम्ही ठरवलेलं
या ठिकाणी आपण असं कळलंय की या ठिकाणी विधानसभेला आपण तिकीट मागतायत आणि बऱ्याचदा असं होतं की आपण 40 वर्षापासून या ठिकाणी म्हणताय, काम करताय, परंतु कधी कधी नजर अंदाज होऊन या ठिकाणी तिकीट मिळण्याचं एक होऊ शकते इकडं तिकडं. जर समजा आपला तिकीट नाही मिळलं तर आपली प्रक्रिया काय आहे?
आहे. आम्ही शिवसैनिक आहोत. मला माझा पुन्हा अधिकार आहे पक्षाला तिकीट मागायचा. आम्ही तिकीट मागायचा माझा अधिकार आहे, ते मागणार मी. पण पक्षाने कोणालाही जर तिकीट दिलं असेल तर आम्ही जोमानं काम करू.
हे आमच्या शिवसेनेची पद्धत आहे, शिवसेनेची शिकवण आहे. ते कुठे कोणालाही कसं गद्दारी करण्याचा आणि काही विश्वास करण्याचा अधिकार नाही. म्हणून शिवसैनिक म्हणून मी शिवसैनिक म्हणून काम करायला मी तयार आहे.
आपण आताच म्हणलात मी 40 वर्षापासून काम केले. आपण 40 वर्षापासून काम करत असताना आपल्या इतर पक्षात देखील आपले बरेच भाऊबंद जे आहेत की आपल्या सोबत होते 40 वर्ष आणि आज ते दुसऱ्या पक्षात गेले आहेत. तेव्हा आपल्याला कधी असं वाटलं का की दुसऱ्यात जावं किंवा आपल्याला कधी बोलावणं आहे का?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना या नांदेडचे एक आमदार मला सुद्धा त्यावेळेस त्यांनी 2012ला सांगितलं होतं की तुम्ही या भागामध्ये शिवसेनेच्या नावाने हे भाग जीवित आहे, तुम्ही या पक्षामध्ये या, तुम्हाला काय पाहिजे आहे, तुम्हाला कुठं महामंडळ वगैरे देऊ. पण मी त्यांना सांगितलं व्यक्तिगत तुमचं कुठलंही काम असतं मला अर्ध्या रात्री बोलवा, पक्ष म्हणून मला माफ करा. पुढे आमचा हाच धोरण आहे, पक्ष म्हणून आम्ही त्यांना माफी मागू, आम्ही शिवसेनेसोबत राहणार, आमचा पूर्ण आयुष्य पूर्ण शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही शिवसेनेमध्ये काम करणार. तर उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे आणि असंही पुढे आम्ही पुढे कार्यक्रम घेत राहू आणि शिवसेना माध्यमातून उद्धव साहेबांचा हात कसं बळकट करता येईल त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
या ठिकाणी डॉक्टर मनोज राजजी भंडारी यांनी अतिशय चांगला या ठिकाणी छत्री वाटपाचा कार्यक्रम घेतलेला आहे. माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवरावजी बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि अतिशय उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.